रायगड हादरला अंबा नदीच्या पुरात महिलेची उडी, ड्रोनच्या सहाय्यानं शोधकार्य सुरू. जिल्हा प्रतिनिधी याकूब सय्यद, रायगड. रायगड जिल्ह्यात आज सकाळी एक धक्कादायक घटना घडली आहे. पस्तीस वर्षीय अलका लहू जाधव या आदिवासी महिलेनं अंबा नदीच्या पुलावरून नदीत उडी मारली. गेल्या दोन दिवसांपासून संततधार पावसामुळे अंबा नदीला मोठा पूर आलेला आहे. यामुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. घटनेनंतर तटकरे प्रतिष्ठानच्या रेस्क्यू टीमनं तात्काळ शोधकार्य सुरू केलं असून ड्रोनच्या सहाय्यानं महिलेचा शोध घेण्यात येत आहे. सध्या नदीच्या पाण्याचा जोर अधिक असल्यामुळे शोध मोहिमेला अडथळे येत असून स्थानिक प्रशासनही सतर्क आहे. ही घटना आत्महत्येचा प्रयत्न की आणखी काही याची चौकशी सुरू आहे. अधिकृत माहिती मिळेपर्यंत प्रतीक्षा करावी लागणार आहे. मात्र या घटनेनं संपूर्ण रायगड जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. एक दुर्दैवी घटना कन्नड तालुक्यातील वडोदवाडीत घडली आहे. विहिरीत पाय घसरून पडल्याने एका महिलेचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. पिशोर प्रतिनिधी अस्लम शेख. कन्नड तालुक्यातील ही घटना पंधरा जुलैच्या रोजी रात्री घडली. नर्मदाबाई भाऊराव गोरे, वय वर्ष बेचाळीस, या जेवणानंतर विहिरीकडे गेल्या होत्या. मात्र त्या परत न आल्यानं त्यांच्या पतींनी शोध घेतला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांचा मृतदेह विहिरीत आढळून आला. घटनेची माहिती मिळताच पिशोर पोलीस ठाण्याचे बीट अंमलदार लालचंद नागलोत यांनी घटनास्थळी धाव घेतली. विहिरीतून मृतदेह बाहेर काढण्यात आला आणि पंचनामा करून तो चिंचोली येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. या घटनेबाबत नर्मदाबाई यांचे पती भाऊराव गोरे यांच्या फिर्यादीवरून पिशोर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे यांच्या मार्गदर्शनाखाली अंमलदार लालचंद नागलोत व अन्सार पटेल करत आहेत. या घटनेमुळे वडोदवाडी गावात शोककळा पसरली आहे. आणखी अपडेटसाठी पाहत रहा जी एस मराठी.